नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाअंतर्गत बुलडाणा येथे जे आहे अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये वेगवेगळ्या रिक्त जागांसाठी एका वर्षाच्या कालावधीसाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. तर यामध्ये जे आहे उमेदवाराची जी निवड आहे ही त्यांच्या I T आयच्या गुणांच्या आधारे करण्यात येणार आहे. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया या संदर्भात अधिक अशी माहिती. पहिलं पद आहे मोटर मेकॅनिक व्हेकल, याच्या अडतीस जागा आहे. डिझेल मेकॅनिकच्या सोळा, मोटर व्हेकल बॉडी बिल्डर ज्याला आपण शीट मेटल वर्कर म्हणतो त्याच्या सोळा, इलेक्ट्रिशियनच्या अकरा, पेंटरच्या चार वॅकन्सी आहे, टर्नरच्या दोन, वेल्डरच्या सहा, वायरमनच्या तीन आणि मेकॅनिक रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंगच्या सहा रिक्त जागा आहे. यामध्ये जे आहे शैक्षणिक पात्रता जर बघितली तर संबंधित ट्रेडमध्ये उमेदवाराने I T I उत्तीर्ण झालेला असला पाहिजे. यासाठी जे आहे त्यांना अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही तुमच्या ट्रेडनुसार यासाठी अप्लाय करू शकता. ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर तुम्हाला एक विहित नमुन्यातील छापील अर्जसुद्धा भरून देणे गरजेचं आहे. त्यासोबतच एक तुम्हाला बँकेचा डिमांड ड्राफ्टसुद्धा सादर करणे गरजेचं आहे. यासाठीचा छापील अर्ज मिळण्याचं ठिकाण खालील प्रकारे त्यांनी दिलेलं आहे. यामध्ये दिलेलं आहे आस्थापना शाखा, राज्य परिवहन महामंडळ, विभागीय कार्यालय, मलकापूर रोड, बुलढाणा या ठिकाणी जे आहे एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून बारा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत सकाळी दहा ते दुपारी तीन या वेळेमध्ये तुमचे जे काही अर्ज आहे हे स्वीकारले जाणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रतेविषयी आपण ऑलरेडी जाणून घेतलं. आता आपण अर्जाचं शुल्क बघूया. तर यासाठी जे आहे ओपन कॅटेगरीला पाचशे नव्वद रुपये आणि मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारासाठी दोनशे पंच्याण्णव रुपये इतकं शुल्क त्यांनी आकारलं आहे. हे शुल्क तुम्हाला डिमांड ड्राफ्टच्या सहाय्याने भरायचं आहे. डिमांड ड्राफ्ट जो राहील हा M S R T C fund account Buldana यांच्या नावाने तुम्हाला काढायचा आहे आणि हा जो काही डिमांड ड्राफ्ट आहे हा तुम्हाला ऑफलाईन अर्जासोबत सादर करणे गरजेचं राहणार आहे. यासोबत अर्जासोबत तुम्हाला काही कागदपत्र त्यांनी सांगितले आहे, त्याच्या झेरॉक्स प्रती काढून त्यावरती प्रत्येक झेरॉक्सवरती तुमची साईन करून त्या तुम्हाला तेथे सादर करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता शाळा सोडल्याचा दाखला ज्याला आपण टी सी म्हणतो, I T आयच्या गुणपत्रिका, मा सर्टिफिकेट, जातीचा दाखला, आधार कार्डाची झेरॉक्स प्रत, ऑनलाईन अर्ज केल्याची प्रत, त्यानंतर रजिस्ट्रेशन केल्याची प्रत, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व खुल्या प्रवर्गातील उमेदवार वगळून जे काही कॅन्डिडेट नॉन क्रिमिनलमध्ये येत असतील तर त्यांचा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटचे झेरॉक्स, अशा प्रकारचे कागदपत्राचे झेरॉक्स प्रती तुम्हाला त्या ठिकाणी सादर करणे गरजेचं आहे. बारा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही जर अर्ज सादर केले तर तुमच्या अर्जाचा विचार केला जाईल. त्यानंतर आलेल्या अर्जाचा यामध्ये अर्जाचा विचार केला जाणार नाही. यामध्ये एक आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे उमेदवाराने जो आहे I T I मागील तीन वर्षाच्या आतमध्ये उत्तीर्ण केलेला असला पाहिजे. म्हणजे I T I उत्तीर्ण होऊन तीन वर्षापेक्षा अधिक कालावधी झाला असेल तर अशा कंडिशनमध्ये उमेदवार जे आहे या ठिकाणी अर्ज करू शकत नाही असं त्यांनी येथे दिलेलं आहे.
आणि पात्र जे काही उमेदवार ठरतील त्यांना बँ स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये अकाउंट उघडणे गरजेचं राहील. तर अशा प्रकारे जे आहे हे M S R T C Buldana अंतर्गत जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरात डाउनलोड लिंक तसेच ऑनलाईन अप्लायची लिंक डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. डिस्क्रिप्शनला आपल्या वेबसाईटच्या लिंकला व्हिजिट करून तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.